गेल्या कित्येक वर्षापासून प्रेक्षकांचं खळखळून मनोरंजन करणारी सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे सुकन्या मोने. नाटक, मालिका, चित्रपट या तिन्ही माध्यमातून त्यांनी प्रेक्षकांच्या मनात एक अढळ स्थान निर्माण केलं आहे. आभाळमाया, जुळून येती रेशीमगाठी यासारख्या त्यांच्या गाजलेल्या मालिका आहेत. दुर्गा झाली गौरी पासून सुरू झालेला त्यांचा प्रवास हिंदी, मराठी मनोरंजन सृष्टीत आजही जोमानं सुरू आहे. पण आयुष्यात सगळंच काही छान सुरू असतानाच असा एक काळ आला, त्यामुळं त्यांचं सगळंच बदललं. त्यांचा भीषण अपघात झाला. हा अपघात एवढा तीव्र होता की त्यांना खूप मोठी दुखापत झाली. त्यांचं जन्मगाठ नाटक चालू असतानाच हा प्रसंग घडला. या अपघातात त्यांची वाचा गेली. इतकंच नाही तर 4-5 दिवस त्यांना अंधत्व देखील आलं होतं. त्यामुळे त्यांना डॉक्टरांनी पूर्ण वेळ आराम करण्यास सांगितलं. दुष्काळात 13वा महिना जसं की त्यांना पॅरालाइजचा झटका झाला. त्यामुळं त्यांच्या शरीराची अर्धी बाजू बधीर झाली. तरी देखील खचून न जाता सुकन्या मोने यांनी धीरानं आणि संयमानं एक वर्ष पूर्ण विश्रांती घेतली आणि यातून बाहेर पडून त्या पुन्हा जोमानं कामास लागल्या. सध्या त्या कोण होतीस तू काय झालीस तू या नव्या कोऱ्या मालिकातून प्रेक्षकांच्या भेटीला लवकरच येणार आहेत.
स्टार प्रवाह वाहिनीवरील
तर मंडळी, तुम्हाला सुकन्या मोने यांची कुठली मालिका सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.